नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 120 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 153 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6275 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6520 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 79 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7620 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 118 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7300 रुपये, कमाल दर भेटले आहे 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 15 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6275 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6520 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 283 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले आहे 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत, जात आहे लोकल, आवक आली 1650 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6870 रुपये, कमाल दर भेटले आहे 7880 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 145 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7375 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.